नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाने शेळी खरेदी केलेली आहे. त्याच्याबाबतची माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. नागेश क्षिरसागर.
बरं क्षिरसागर साहेब, आपल्याकडे पहिले शेळ्या होत्या का?
नाही नाही, पहिल्यांदाच घेतली
पहिल्या शेळ्याच नव्हत्या, बरं, पहिल्यांदाच विकत घेतली. बरं बरं बरं. अगोदर काय म्हशी असायच्या ना?
म्हैस. हा हा
ही रीड आहे वाटते. बरं, आता ही शेळीसाठी व्यवस्थित केलं की तुम्ही आपलं लांडग्याचं कुत्र्याची भीती नाही.
हा
हां, आता ही जी शेळी घेतली आहे आपण ना, ह्याच्याबरोबर ही पिल्लू पण होतं ना, बोकड आहे का ही?
ही एक बोकड. हम्म.
किती महिन्याचा असेल हो तरी?
ही साडेतीन महिन्यात आहे. हम्म.
साडेतीन महिन्याचा आहे. बरं, बोकडासहित किमतीला.
हा, बोकडा सहित.
बरं, बोकड चांगला आहे, मोठंच्या मोठं आहे. हां,
हम्म.
घरगुती का बाजारातली? खरं घरगुती खरेदी, शेजारचीच आहे.
घरगुती शेजारची काय. हम्म.
त्याने काय विकली हो काय शेजारची?
त्यांचं बघण्यापायी ऐकली, बघायची आपदा व्हायला लागली.
असं आहे काय?
हम्म.
बर बर. किती व्याताची असेल अंदाजे?
ही पाचवं म्हणत होती ती, पाचव्या येताच्या म्हणला.
बर, पाचव्या व्याताचे.
हम्म.
बर. आणि दूध आपल्याकडं आता तुम्ही जी सकाळ संध्याकाळ दूध काढता, हे दूध देते किती?
सकाळी एक लिटर निघते, सकाळी संध्याकाळचं काय काढीतच नाव, पिल्लूच पिते.
म्हणजे एक टायमाचं पिल्ल्यासाठी.
हा, एक टायमाच पिल्लू.
बर बर बर. एक टायमाचं पिल्लू पितंय आणि एक टायमाचं दूध काढता तुम्ही सकाळचं.
हम्म. हा, सकाळी एक लिटर भर.
सकाळी रोज एक लिटर दूध निघतंय.
हा हा
सकाळी पिलूच पाजायचं नाही.
नाही तरी बी पुन्हा पितेच अजून.
बर बर बर. आणि संध्याकाळचं ह्याच्याला पिऊ द्यायचं.
हे जे हे येळभर मोकळेच असते तरी आता गा- महिना झाला गाब जाऊन.
बर, गेली का गाब?
हा, लागू झाली.
म्हणजे आपल्या इथं आल्यावर?
हे तर आल्यावर झाली लागू.
बर बर बर. इथं आल्यावर <clears throat> गाब गेली, मग माज काढला का हिचा?
हा, लगेच शरडात, म्हणजे दोन दिवस शरडात फिरवली की लगेच लागू झाली.
काय काय करत होती? बर बर बर. बोकड काय विशेषच दाखवलं का साधा आपलं?
दोन तीन दिवस. नाही नाही, साधंच होतं आपलं, हाय असंच.
हाय असंच बोकड दाखवलं.
हम्म, हाय असंच.
बर. आणि ह्याचा सांभाळ कसा असते रोज?
काय नाही, बांधूनच आहे, बांधूनच दररोज.
बांधूनच गवत वगैरे टाकायचं.
ज्या दिवशी सवड असेल त्या दिवशी एक तास दोन तास फिरवायची.
बर. आणि हित असताना वैरण तिला
काय गवत गवत खुराक काय नाही, आताच नाही, बोकडाला आहे तेवढं मका.
खुराक ही काय? बोकडाला काय खुराक आहे? मग काय काय?
हम्म.
बर. शिळीला सांगितलं होतं किती पैसे घेतली कितीला?
त्यानं सांगताना वीस सांगितलं होतं.
वीस.
हम्म.
बर
शेवट पंधरा म्हणला, पंधराचं पुन्हा साडे चौदावर ही केली.
बर. खरेदी झाली
हम्म. साडे चौदाला खरेदी झाली.
म्हणजे चौदा हजार पाचशे रुपयाला ही बोकड आलं.
पैसे शेण बोकड.
हं, आपल्याला आता हे महिना दोन महिने बोकड जर सांभाळलं तर चांगलं पैसे येतील घ्या.
हम्म. आता दहा हजार रुपये म्हणते ती, दहा अकरा.
मागते ते.
हा,
बर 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 बर.
आपल्याला आता जे काय नाही, आता एक तर शिमग्याच्या करीला नाही तर मग आपली यात्रा झाली.
हां, बर बर.
चांगली मिळाली की मग.
हम्म.
हा, गाभण बी गेली.
दूध गाब गेली.
दूध काय?
दूध भरपूर निघते, त्यामुळे आपण दुधासाठी घेतली. महिना दोन हजार रुपये वाचते ते हे जात.
हा, खरं आहे की, बरोबर आहे.
अठराशे रुपये दुधाला जात होते दररोज एक लिटरला.
हा, दुधाचे पैसे वाचले आणि माग पिल्लू विकलं की आपल्या शेळीचा दाम निघाला.
हम्म. आणि खायला तसं हे जर काहीच नाही, काही बी टाका, मुळात तर बांधूनच सवय आहे हिला काय.
हा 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 हा
आणि हिंडायला सोडल्यावर तर मग तर लईच हे.
बर बर. म्हणजे घरगुती इथली इथं आपली खरेदी केलेल्याचा
तिने कालच्या ह्याला तीन पिली दिली ती.
काल अगोदरच्या व्यताला तीन दिले आणि ह्या व्यताला ह्याच्या टायमाला एकच दिलं.
हा, अगोदरच्या ह्याला एकच दिलं, एकच दिलं.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की अशी दोन तीन जर पिली झाली तर आणखीन फायदा, चांगला फायदा झाला.
दोन झाली तरी बी बास झाले. हम्म, दोन झाली तरी.
हम्म. चांगले आहे, पण काय अडचण नाही. अगोदर तुमचा म्हशीचा सांभाळ करायची पद्धत शेळी पहिल्यांदाच तुमच्याकडे आली.
हम्म, शिर्डी पहिल्यांदा.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.